जर आपण सर्वांनी जर त्याचं आकलन केलं असेल आणि मी आत्ता आपल्याकडं एम I D सीचा आवाका वाढवण्याच्या आणि अन्य गावं त्यात समावेश करण्याच्या संदर्भामधले हे हाय पॉवर कमिटीची बैठक झाली. त्या बैठकीचे हा वृत्तांत आहे, याला मिनिट्स म्हणतात. ते मिनिट्सची कॉपी मी आपल्याला दिलेली आहे की अन्य शेरी शिंदेवाडीची काय गावं आहेत, इतर काय गावांचा समावेश त्याच्याकडे करावा. ही आत्ताची त्याची सद्यस्थिती. पण मंत्री महोदय जे म्हणाले ते थोडं हास्यास्पद आहे, कारण चुकीच्या संगतीत राहिलं की असंच होतं असं मला वाटायला लागलं आहे. कारण मंत्री माझे व्यक्तिशः मित्र आहेत आणि ते त्यांच्याकडून मला थोडीशी अपेक्षा अशी नव्हती, कारण आणि माननीय आदरणीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झाली होती की ज्या बैठकीमध्ये त्याला एक्सपर्डाईट करायचं, म्हणजे पुढच्या उद्योग येण्याच्या दृष्टीने एक्सपर्डाईट करायचं. आणि हे आदेश एम I D सीच्या स्थापनेनंतरची ह्याला हाय उद्योग वाढवण्याच्या दृष्टीने, नाईकबोमवाडीच्या अडचणीच्या सोडवण्याच्या दृष्टीने आणि एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट आणि शेतकऱ्याला परतावा कसा द्यायचा, ही ही मीटिंग आदरणीय सामंत साहेबांनीच घेतली होती. आणि ह्या त्या मीटिंगला मी, आमदार साहेब दोन्ही आम्ही उपस्थित होतो. या मीटिंगचाही वृत्तांत मी आपल्या सर्वांना देत आहे. आपण त्याची कॉपी करून आपण सगळ्यांनी घ्यावी. आदरणीय सामंत साहेबांनी फलटण नाईकबोमवाडीची एम I D C करावी म्हणून पाच सहा दोन हजार पंचवीसला स्वतः बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये लाईव्ह बैठक झाली होती. आणि त्या बैठकीमध्ये आम्ही नाईकबोमवाडी ट्रस्टची जागा आहे, त्या ट्रस्टची जागा जी आहे ती आम्ही सरकारला आम्ही असं सांगितलं की ती जागा फुकट घ्यावी. फलटण प्रांताकडं त्याचं रेकॉर्डिंग असेल की जागा फुकट घ्यावी, पण त्या ठिकाणी उद्योग येणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी असं ठरलं की इत इतरांसारखा दर द्यायचा नाही, पण नाममात्र दर दराने का होईना सरकार फुकट घेऊ शकत नाही. माझी विनंती होती, व्हिडिओ कॅसेट व्हिडिओ रेकॉर्डिंग इथं असेल कारण जिल्हाधिकारी पण होते, तर त्याच्यामध्ये आम्ही म्हटलं की आम्हाला त्या जमिनीतनं पैशाची अपेक्षा नाही, त्या जमीन मोफत जरी सरकारला द्यावी लागली तरी मोफत द्यायची तयारी, नाममात्र किमतीने जमीन घ्यावी, अशा प्रकारच्या बैठकीत ठरलं. आणि तो प्रस्ताव मीच मांडलेला आहे हे ह्याचा. आणि जर काय पैसे द्यायचे झाले तर त्याचाही ते त्याचा मेडिकल ट्रस्ट करून लोकांना ते पैसे परतावा करा. मी त्यांना सांगितलं, उद्योगमंत्री महोदयांना पण मी सांगितलं होतं की तुम्ही त्या ट्रस्टवर या आणि आपण त्याचा ते पैसे आम्हाला आवश्यकता नाही, आम्हाला लोकांना नोकऱ्या आवश्यकता आहे. तर ह्या माननीय उद्योगमंत्री सामंत साहेब साहेबांच्या उपस्थितीत झालेल्या हा बैठकीचा वृत्तांत आहे. म्हणजे मला सांगायचं असं आहे की जे जे लोक सामंत साहेबांच्या बरोबर आहेत आणि सामंत साहेबां माझे व्यक्तिगत मित्र आहेत, त्यांच्यावर सुद्धा परिणाम वाईट संगतीत बसले की त्यांच्यावर सुद्धा परिणाम होत झाला आणि त्यांच्याकडून काल काही वक्तव्य गेली. खऱ्या अर्थाने या ठिकाणी फलटण येथे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फलटण येथे जाहीर केलं होतं की येणाऱ्या काळामध्ये फलटणला लार्ज मेगा प्रोजेक्ट आम्ही सरकारच्या वतीने देऊ आणि ती आग्रही मागणी आहे. फलटणच्या सभेतलं त्याचं रेकॉर्डिंग आहे, जर कोणाला रेकॉर्डिंग हवं असल्यास ते रेकॉर्डिंग पण मी तुम्हाला फलटणचं मी मी ऐकवतो, रेकॉर्डिंग काढून घेतो, ते रेकॉर्डिंग पण फलटणचं देतो. आणि माझं आणि मुख्यमंत्री महोदयांचं काय बोलणं झालं ते एका ज्युनियर मंत्र्याला विचारून मला माझ्याशी बोलतील का? मुख्यमंत्र्यांनी त्यांना खातं दिलेलं आहे, उद्योगमंत्री केलेलं आहे, मग उद्योगमंत्र्यांना विचारून त्यांनी माझ्याशी बोलावं अशी तरी वेळ महाराष्ट्र शासनावर आणि महाराष्ट्र सरकारवर आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांवर आलेली नाही. माझ्याशी जे काय बोलले तर त्यांनी खाजगीमध्ये देवेंद्रजींना त्यांनी विचारावं की बाबा फलटणला त्यांनी लार्ज स्केल उद्योग देतो असा शब्द दिलाय का नाही. मग अशा प्रकारच्या म्हणजे माझ्या मी उदय सामंत साहेबांना ना मला दोष द्यायचा नाही आहे, त्यांच्याबरोबर असणारे जे त्यांचे सहकारी आहेत ते सहकारी सहा महिन्याला पक्ष बदलतात आणि कुठल्याही पुराव्याच्या व्यतिरिक्त समोरच्याची मनं कलुषित करतात. मग एम I D सीचं आहे का नाही, साताऱ्यामध्ये दु कोणाला ॲडिशनल चार्ज दिला आहे का नाही, ॲडिशनल चार्ज देण्याची काही आवश्यकता नाही. उदय साना सामंत साहेब कर्तबगार आहेत असं माझं व्यक्तिशः मत आहे. फक्त त्यांच्या एका विधानाचं मी मात्र खंडन करील की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्याशी बोलून कोणाशी बोलावं याचं मात्र मी खंडन करील. आणि सामंत साहेबांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचे उद्योग येतात, त्यांचे कौतुकही करेल. पण काही लोक अशा पद्धतीच्या त्यांच्या व्यासपीठावरची लोकांची बुद्धीच तशी, त्याचं उदाहरण मी पुराव्याशिवाय बोलत नाही. हे श्रीमंत रामराजे यांच्या बैठकीचा वृत्तांत त्यांनी त्यांच्या दालनामध्ये सभापती असताना Naikbomwadi M I D C ही रद्द करावी आणि विना अधिसूचित करावी, म्हणजे विना अधिसूचित म्हणजे ज्याला आपण आता एम I D सीचे शिक्के पडले तिथं अधिग्रहण झाले, ते अधिग्रहण रद्द करण्याकरता हे रामराजे साहेबांनी लावलेल्या बैठकीचा हा वृत्तांत आहे त्यांच्या. आणि अशा अनेक मिटिंग त्यांनी घेतल्या, अशा अनेक मिटिंग घेतल्या, त्याचाही वृत्तांत आमच्याकडे आहे आणि अधिकाऱ्यांची टिप्पणी त्याच्यावर आहे. फलटण तालुक्यामध्ये दहावीस हजार लोकांना नोकऱ्या नोकऱ्या ते एम I D सीमध्ये उद्योग आल्यानंतर लागल्या. तर रामराजे, संजीवराजे किंवा त्यांचे बंधू यांच्या पोटात काय दुखतं हेच आम्हाला कधी कळत नाही. आम्ही कधी म्हटलं नाही की नाही अशा प्रकारचं राजकारण करा म्हणून, तिथं काय आमच्या मुलं मुली कामाला लागणार नाही.
गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी नाईकबोमवाडी एम I D सीमध्ये कामाला लागणार आहे. मला ही गोष्ट शर्मेची आहे की फलटण तालुक्यातले पुढारी नाईकबोमवाडीची एम I D C रद्द करा अशी त्यांच्याकडे मागणी करतात आणि जरी कुणी काय केलं तरी सगळ्या मंत्रिमंडळाचे बॉस हे मुख्यमंत्री असतात आणि देवाभाऊंनी एकदा शब्द दिला तर मंत्रिमंडळातला कुठलाही त्यांचा सहकारी बदलू शकत नाही, हे सत्य. मुख्यमंत्री हे सगळ्या खात्याचे प्रमुख असतात आणि खातीसुद्धा त्यांनीच दिलेले असतात. त्यामुळं अशा प्रकारच्या एखाद्या मंत्र्यांनासुद्धा अशा प्रकारचे स्टेटमेंट करायला लावू नये, जेणेकरून महाराष्ट्राची आबरू आपण तालुक्यामध्ये वेशीवर टांगतोय. फलटण तालुक्याची Naikbomwadi M I D C ही फलटण तालुक्यासाठी आणि फलटणच्या तरुण बेरोजगार रोज रोजगारांसाठी येणारं भविष्य त्यांचं त्याच्यावर अवलंबून आहे. जवळपास पूर्व भागामधले आसूपासनं दुधेबावीपर्यंत आणि मधल्या सा मठाची वाडी असो, गुणावरे असो, तुमचं विडणी असो, धुळदेव असो, जावली, मिरडे, अंद्रुड, तिरकवाडी, भाडळ्या, सासकल, अनेक लोक त्या ठिकाणी बेरोजगार आहेत. त्या लोकांना त्या ठिकाणी उद्योग उभा राहिले तर त्यांना नोकऱ्या मिळणार आहेत, त्यांचा लाभ होणार आहे. आणि अशा वेळेस अशा प्रकारच्या फलटण तालुक्यामध्ये उद्योगमंत्र्यांना बोलवून नकारात्मक भूमिका घेणं म्हणजे हेच यांच्या पराभवाचं कारण आहे. विधानसभेला हा त्यांचा पराभव झाला, नगरपालिकेला पराभव झाला आणि रणजितसिंह निंबाळकर आज खात्रीने सांगतोय पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकामध्ये सुद्धा त्यांचा पराभव होणार, या वृत्तीमुळे त्यांचा पराभव होणार आहे. एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. माझ्याकडं सर्व महाराष्ट्र सरकारची अधिसूचना सुद्धा फलटण एम I D सीची आहे. माननीय मंत्री महोदयांना विसर पडला असेल तर त्याची कॉपी त्यांनी माझ्याकडून मागून घ्यावी आणि स्वतःच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंगची पण त्यांनी कॉपी मी त्या ठिकाणी मागून घ्यावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. याचबरोबर
मेगा प्रोजेक्ट दिला पाहिजे. मी त्याच्या पाठीमागे लागलो आहे आणि मी तुम्हाला तो प्रोजेक्ट निश्चितपणे देणार आहे. काही लोकांचे बोलणं चाललेलं आहे आणि तो प्रोजेक्ट हा तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे देऊ. की नाईक बोमवाडी येथील औद्योगिक वसाहतीमध्ये एक लार्ज मेगा प्रोजेक्ट दिला पाहिजे. मी त्याच्या पाठीमागे लागलो आहे आणि मी तुम्हाला तो प्रोजेक्ट निश्चितपणे देणार आहे. काही लोकांचे बोलणं चाललेलं आहे आणि तो प्रोजेक्ट हा तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे देऊ. की नाईक बोमवाडी येथील औद्योगिक.
हीच क्लिप आदरणीय सामंत साहेबांना ऐकवावी की नाईकबोमवाडीमध्ये लार्ज मेगा प्रोजेक्ट देण्याचा शब्द मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर दिला आहे, फोनवरनं सोडून द्या, जाहीर दिलेला आहे. आणि त्या जाहीर शब्दाचा आणि मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटचा कुणीही म्हणजे कुठल्याही सहयोगी पक्षाने सुद्धा त्याचा अनादर करू नये. रामराजे आणि संजीवराजेंना सुद्धा मी माझी विनंती, तुम्हाला व्यक्तिगत काय राग असेल तर तो माझ्यावर काढा, फलटण तालुक्यातल्या हजारो लोकांना त्या ठिकाणी नोकरी लागणार आहे आणि अशा ठिकाणी तुम्ही तुमचं राजकारण त्या ठिकाणी करू नका. जे कोण तिथे व्यासपीठावरून म म्हणत होते, मला वाटतं ते सह्याद्री कदम त्या ठिकाणी काहीतरी बोलले की एम I D C रद्द करण्याची मागणी करावी, ते क्लिपमध्ये ऐकू येते त्या. आता या सह्याद्री कदमांना मला सांगायचं आहे की बाळा रे, तुझं अजून वय झाले नाही, अजून तरुण आहात तुम्ही आणि तुम्ही सकारात्मक कामामध्ये तुमचं एनर्जी घाला. हे रद्द करा, ते रद्द करा. तुमच्या वडिला तुमच्या वडिलांनी म्हणजे तुमच्या आजोबांनी आणलेला ज्या पद्धतीने दवाखाना रामराजांनी बंद पाडला त्याच पद्धतीने तुम्ही एम I D C बंद पडण्याची मागणी त्या ठिकाणी करताय. लोकांनी मला सांगितलं, त्या माईकमध्ये ऐकायला येतं आहे, हे काय बरोबर लक्षण नाही. आणि त्याच्यावर त्या ठिकाणी सामंत साहेबांनी स्टेटमेंट करणं हेही बरोबर लक्षण नाही. मी या गोष्टीचा आज या ठिकाणी निषेध करतो. या ठिकाणी आदरणीय आमदार साहेब शिवराजे ताते वकील साहेब आणि माझे दोन्ही शिवराजांना काहीतरी बोलायचे आमदार साहेब.
राजे, आपल्याला एक प्रश्न होता. काल आपण एक प्रसिद्धीपत्रक लिहिलं, त्या प्रसिद्धीपत्रकाबद्दल थोडीशी माहिती द्यावी.
काल महाराष्ट्रात पहिल्यांदाच महिला उपमुख्यमंत्री म्हणून स्वर्गवासी अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांची निवड झाली आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व आमदारांना व खासदारांना तिथं त्यांना नेता निवडण्यासाठी बोलवलं होतं. परंतु दुर्दैव असं की फलटण तालुक्यात विधानसभेचं सचिन पाटील एन सी पीचे आमदार आहेत आणि नगर परिषदचे रामराजे आहेत, तेवढे एकच आमदार रामराजे अख्ख्या महाराष्ट्रात ज्या नेत्यांनी तुम्हाला आमदारकी दिली, पंचवीस तीस वर्ष मंत्रिपद दिलं, त्या अवघड वेळीत आमची सर्वांची अपेक्षा होती की त्यांनी तिथं जाऊन त्यांचं सपोर्ट नवीन महिला मुख्य उपमुख्यमंत्रीला द्यावं पाहिजे होतं.
राजे, काल ते तिथे गेले नाहीत, पण शिवसेनेच्या प्रचार सभेमध्ये स्टेजवर होते.
हो, ते साखरवाडी इथं शिवसेनेच्या स्टेजवर होतं आणि अजून त्याच्यापेक्षा की तिथं आम्ही एक तरुण मुलगी तरुण मुलगी उभा केली, तिचं वय असेल पंचवीस सव्वीस, ते पण घड्याळच्या चिन्हावरच. म्हणजे दादांची चिता अजून शांत झाली नाही आणि तुम्ही त्यांच्या पक्षाच्या महत्त्वाच्या मीटिंगला जात नाही, परंतु त्यांच्या पक्षावर जी तरुण उमेदवार उभा केली तिच्या पक्ष पक्षाच्या विरोधात प्रचाराला जात आहे, ही कुठे तर फलटण तालुक्यांनी याचा विचार करायला पाहिजे.
आमदार साहेब, काय सांगाल आपण?
या सर्व घडामोडीबाबत.
बऱ्याच नेत्यांची भाषणं आम्ही ऐकली आणि जे काही नेत्यांनी असं तिथं बोललं गेलं की जे तीस वर्षात विकास काम झालं नाही तालुक्यामध्ये ते तीन महिन्यात झालं. म्हणजे तीस वर्ष या महाराष्ट्राचं नेतृत्व, देशाचं ज्यांनी नेतृत्व केलं असे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबरोबर आपण होतात. या राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार साहेब यांच्याबरोबरही होता. बराच काळ तुम्ही त्यांच्याबरोबरच राहिला, त्यांच्याबरोबरच मंत्रिपदं भोगली आणि तुम्ही म्हणता की तीस वर्षात जे मिळालं नाही ते तीन महिन्यात मिळालं. म्हणजे हे कुठं तुम्ही काय बोलताय, कुणाबद्दल बोलताय, कशी तालुक्याने तुमच्याकडं तुमच्यावर विश्वास ठेवावा, अशी परिस्थिती या तालुक्यात निर्माण झालेली. आणि स्वतःचे तालुक्याच्या एम आय डी सीबद्दल बोलत असताना स्वतःच्या मुलाचाच तुम्ही विचार करताय तालुक्यामध्ये. तिथं मोठं महिंद्रा लॉजिस्टिक केलं आहे, तिथं भाडं किती आहे, कुणाला जातं, काय जातं, त्याचाही तालुक्याला जरा कळू द्या. स्वतःचा तालुक्यातली जनता, तालुक्यातली मुलं कमिन्समध्ये ह्याच्या अगोदर राजकारणासाठी अक्षरशः चिट्ट्या चिट्ट्या चपाटीवारी वाकवली जात होती, प्रेशर होतं आणि ते प्रेशर कुठंतरी आता कमी व्हायला लागले. त्यांनी स्वतःचे स्वतःचा व्यवसाय जरूर करावा, स्वतः स्वतःचा प्रपंचही चांगला नेटाने करावा, पण तालुक्यातले बेरोजगार तरुणांचा, बाकीच्या लोकांचा, शेतकऱ्यांचा त्यांनी त्याच पद्धतीनं त्यांचा सन्मान राख सन्मान राखण्याचा प्रयत्न त्यांनी करावा.
आता निवडणूकच्या संदर्भामध्ये आमदार साहेबांवर असा आरोप होतोय की प्रत्येक भाषणामध्ये कोटींचे निधी सांगतात, प्रत्यक्षात म्हणजे निधी आला नाही किंवा त्यांनी तसं दाखवावं असं त्यांचा.
त्यांना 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 पाहिजे. आता ज्यांनी आरोप जो आरोप करतोय त्यांना मी उत्तर देणार नाही, त्यांची तेवढी पात्रता नाही आहे. मी माझे ज्या जे काय दाखवायचं आहे ते निश्चितपणानं जनतेसमोर दाखवीन. मी किती निधी आणला आहे, तीस कोटी रुपये तालुक्यासाठी आणले, वीस कोटी रुपये बा इमारत शासकीय इमारतीसाठी आणले, असे दहा कोटी रुपये तुमच्या म महसूल भवनसाठी आणले, असे अनेक मोठे मोठे आकडे आहेत.
महसूल भवन.
दादांनी तर चार हजार कोटी निरा देवघरसाठी आणले. चार हजार कोटी एकच आकडा तुम्ही बघा कोटीचा, बाकी बघू नका. पैसे असल्याशिवाय काम होत नाही, तोंडी बोलून नुसत्या गप्पा करून कामं होत नाही, त्याला पैसेच लागतात आणि पैसे आहे म्हणूनच निरा देवघरचं काम या तालुक्यामध्ये चालू आहे. जे काम ह्यांना धोम बलकवडीचा एक कॅनल आणायला त्यांना पंधरा वर्ष तालुक्यामध्ये लागली. आणि तोच दुसरा विषय आहे की निरा देवघरचं पाणी पैसे मंजूर केल्यापासून दीड वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी जाणार आहे. हा फरक आहे त्यांच्यातला आणि आपल्यातला.
वकील साहेब काय बोलायचं का?
काय ते बोलतात.
बोला, तुम्ही बोला, मी देतो.
नमस्कार. आज आपल्या आपल्याशी बोलण्याची म्हणजे तशी तयारी नव्हती, परंतु माझ्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद चालू असताना आणि त्यामध्ये योगायोगानं एम आय डी सीच्या विषयावर ही पत्रकार परिषद चालू असताना मला या ठिकाणी आत्तापर्यंत कुणालाही माहिती नसेल, परंतु सुरवडी एम आय डी सीच्या बाबतीत जे आता आपले तालुक्याचे ज्येष्ठ नेते जे सारखे सांगत जातात कमीच्या बाबतीत आणि एम आय डी सीच्या बाबतीत, त्या बाबतीत फक्त एकच मिनिटात मी विवेचन करणार आहे. मग खासदारांनासुद्धा माहिती नसेल अजून. महाराष्ट्रातली पहिली एम आय डी सी ही अशी आहे, सुरुडीतली जागा या प्रल्हाद पाटलांनी शेतकऱ्यांचे पाचशे एकर जमीन सुरुडीतल्या लोकांची स्वतः संमती देऊन एम आय डी सीला दिलेली. अशा पद्ध पद्धतीनं ही एम आय डी सीची इथं स्थापना झाली. माझ्या माहितीप्रमाणे त्या त्यावेळी अजूनही आठवतं मला, ओम प्रकाश गुप्ता नावाचे कलेक्टर होते आणि महाराष्ट्रातली पहिली एम आय डी सी सरकारला कुठलाही त्रास न होता स्वतः संमतीनं, शेतकऱ्यांच्या संमतीनं ही जमीन पाचशे एकर दिली. ही पहिली घटना होती आणि म्हणून गुप्ता साहेबांनी येऊन त्या जमीन दिलेल्या शेतकऱ्यांचं माझं सुरुडी गावात येऊन भैरवनाथ मंदिरामध्ये स्वतंत्र असं अभिनंदन केलं होतं. सांगायचा उद्देश असा की पाया जर मी त्यावेळेला शेतकऱ्यांच्या संमतीने जमीनच दिली नसती तर ही एम आय डी सी सुरुडीत उभीच राहिली नसती. मग ह्या कमिशा गप्पा मारणं वगैरे, त्यामध्ये आता कमिशा उद्घाटनाला सुद्धा सगळे नेते आमच्या माझ्या घरी आले होते. त्यावेळेला पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असतील, शरद पवार असतील, अनेक मंत्री सगळे आले होते त्यावेळेला सुद्धा. पण करायचं कोणी, पवार साहेबांनी शब्द टाकला असेल, एखादे आले असेल, पण ह्या माणसाचा दुरान्वये एम आय डी सीचे आणि त्या कमीशी संबंध नसताना इतका बाऊ करून तालुक्यावरच्या लोकांच्यामध्ये डोक्याच्यामध्ये भ्रम पसरवायचा, मी एम आय डी सी आणली आणि मी कमीस आणली आणि कमीचा मालक जणू काय मीच आहे, अशा प्रकारचं वातावरण तयार करायचं हे जरा चुकीच्या पद्धतीने. म्हणून आज योगायोगानं हा बोलण्याचा योग आला की पहिली एम आय डी सी अशी एक लाख रुपये नाममात्र कवडीमोल किमतीनं सुरुडीतल्या शेतकऱ्यांची जमीन दिली. ते शेतकरी आज माझ्या नावानं ओरडतात, एम आय डी सीला जमीन दिली, पलीकडं एक लाख रुपये एकर आणि एम आय डी सी कमीच कंपनी झाली की रस्त्याच्या अलीकडं एक कोटी रुपये एकराचा भाव झाला, म्हणजे गावाचं किती नुकसान झालं सुरुडीचं, हे आपण विचार करावा. आणि जे स्वतःला समजतात एम आय डी सी स्थापना आणि हे कमी मी आणली वगैरे हे करणाऱ्या त्यांचे हे फक्त पत्रकारांच्या माध्यमातून मला पोचवायचं की ह्यामध्ये गावकऱ्यांचं जर श्रेय आणि मी जर प्रयत्न केले नसते तर हा प्रश्न थोडासा मोठेपणा घ्यायचा आलाच नसता. बस.